आपल्या वस्तीमध्ये यायला लागतात, ज्यांना आपण कधीच बघितलं नव्हतं आणि ज्यांचं आपल्या वस्तीमध्ये, आपल्या तांड्यांमध्ये, आपल्या पाड्यामध्ये, आपल्या मोहल्ल्यामध्ये त्यांचं काय काम होतं हे आपल्याला कधी नव्हतं माहिती. पण निवडणूक आली की या प्रस्थापितांची लोक बरोबर तुमच्या गल्ल्यांमध्ये, तुमच्या घरापर्यंत येतात. येतात की नाही? आणि ते दोन गोष्टींसाठी येतात. पहिली गोष्ट म्हणजे ते काहीतरी घेऊन येतात. आता काय घेऊन येतात ही लोक? पाकिट. दुसऱ्या बाजूला काहीतरी घेऊन येतात, बाटली, आणि अजून एक काहीतरी घेऊन येतात, काळ्या पिशवीत येतं बघा ते. काळ्या पिशवीत काय येतं? मटण. आता ह्याच्या जीवावर एका बाजूनी राजकारण चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण एक गोष्ट समजून घेऊ की आता या लोकांकडे मुद्दे नाही, या लोकांकडे विचार नाही, या लोकांकडे भूमिका नाहीये. जर निवडून आले तर काय करायचं कळत नाही, निवडून आले तर पुढची विजन नाही. म्हणून मतं कशाच्या जोरावरती मागावी? पाकिट, बाटली आणि मटण, बरोबर? आणि मी तुम्हाला एवढीच विनंती करतो सर्वांना की यावेळेस एकदा आपण बदल घडवून बघू, यावेळेस एकदा आपण काहीतरी नवीन करून बघू. यावेळेस आपण आपलं मत यावेळेस आपण आपलं मत हे पाकिट, मटण आणि बाटलीच्या मागे न उभं करता आपलं मत हे बाबासाहेबांच्या संविधानाच्या मागे उभं करू. आपण आपलं मत हे बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेच्या मागे उभं करू. आपण आपलं मत हे वंचितांच्या हक्कासाठी आणि न्यायाच्या मागे उभं करू आणि आपण आपलं मत हे शमीबाताईंच्या मागे उभं करू. आणि दुसऱ्या बाजूला लोक येतात तेव्हा ही लोक काय करायला येतात? अपप्रचार. अपप्रचार करायला येतात. काय अपप्रचार करायला येतात? की वंचितला मत दिलं म्हणजे मत वाया घालवणे, वंचितला मत देऊ नका, वंचितची लोक बी टीम आहेत, वंचित वोट कटू आहे. आता तुम्ही हे राजकारण समजून घ्या. आपण लोकसभेला काय बघितली होती? इंडिया आघाडी होती की नव्हती? आता विधानसभेला इंडिया आघाडीचा धाकटा भाऊ महाविकास आघाडी उभा राहिलाय. लोक तीच आहेत, त्याच्यामध्ये समाजवादी पार्टी आहे, सीपीआय आहे, सीपीएम आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, डीपीआय आहेत आणि मग हे तीन थोरले भाऊ आहेत, उबाठा सेना, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस. आता हे समजून घ्या की ह्यांची युती असली तरी बारा जागांपेक्षा जास्त शेकापच्या विरुद्ध, सीपीआयच्या विरुद्ध, सीपीएमच्या विरुद्ध, डीपीआयच्या विरुद्ध, समाजवादीच्या विरुद्ध हे लोक निवडणूक लढवत आहेत आणि हे स्वतःला मैत्रीपूर्ण लढत म्हणतात. दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट हे चार ठिकाणावरती एक दुसऱ्यांच्या समोर लढतायत आणि राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गट हे तीन ठिकाणावरती एक दुसऱ्यांच्या समोर लढतायत. तरी तुम्ही ह्या कधी एक दुसऱ्यांना बी टीम म्हणताना ऐकलंय का? उद्धव ठाकरे कधी शरद पवारांना बी टीम म्हटलेत का? सोनिया गांधी शरद पवारांना बी टीम म्हटलेत का? सोनिया गांधी उद्धव ठाकरेंना कधी बी टीम म्हटलेत का? नाही. तर ह्याचा मागे राजकारण समजून घ्या. जेव्हा दलित, बहुजन, आदिवासी, भटके विमुक्त यांच्यापैकी कोणी उभा राहतं तेव्हा त्याला बी टीम म्हटलं जातं. जेव्हा कोणी मुसलमान यांच्या विरुद्ध उभा राहतो तेव्हा त्याला वोट कटुआ म्हटलं जातं. आणि ह्या जातीवादी प्रचाराचा मी इकडे निषेध करतो. आणि ही जी मंडळी असतील, ते संस्थेतली लोक असतील, ते प्राध्यापक असतील, ते प्रचारक असतील, जर हे साले पाकिट घेऊन तुमच्या इलाक्यामध्ये जर हे साले तुमच्या इलाक्यामध्ये पाकिट घेऊन दिसले तर त्या भडव्यांना बडवून काढा आणि गांडीवरती लात मारून हाकला साल्यांना. आणि पोलिसांनी, तिकडच्या गावगुंड्यांनी, काँग्रेसनी, भाजपानी, राष्ट्रवादीनी तुम्हाला विचारलं की तुम्ही यांना का मारलं, तर फक्त माझं नाव त्यांना सांगा. हे बघा, आपल्याला आपला इतिहास नक्की माहिती आहे. तुम्ही बंगालमधल्या नामाशूद्रांचं आंदोलन बघा, तुम्ही तेलंगणा आंध्रमधल्या दलितांचं आंदोलन बघा, तुम्ही फुलन देवीचा लढा बघा. जेव्हा अन्याय अत्याचार सहन होतो तेव्हा तेव्हा इकडच्या वंचितांनी प्रस्थापितांना ठोकून काढायचं काम केलंय. आणि मी इकडच्या बांधवांना तीच विनंती करतो की रावेर मतदारसंघामध्ये आपण इतिहास घडवायला निघालो. हे लोक साले नुसते बोंबलतात की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आज आम्ही तो इतिहास घडवतोय की एका तृतीयपंथीय समाजातल्या महिलेला नुसते तिकीट नाही दिलं तर त्याला निवडून आणण्याची ताकद इकडे वंचित बहुजन आघाडीची लोक ठेवतात. आणि जर तुम्ही अपप्रचार करणार आहात, जर तुम्ही पाकिट घेऊन हरामखोरगिरी करणार आहात, तर तुम्ही आमच्या पायाखाली तुडवल्या राहण्याशिवाय थांबणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
आणि ही भूमिका आपली ठाम आहे. समोर कोणीही येऊ देत, आपण मागे हटणार, आपण मागे हटणार. आणि ज्या पद्धतीने आतापर्यंत शमीबाताईंचा प्रचार चालू आहे त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. आणि इकडच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी खूप खूप मनापासून जय भीम करतो, धन्यवाद करतो. कारण आपल्या सर्वांना माहिती होतं की शमीबाताई इकडनं लढणार आहेत, पण ज्या पद्धतीने आपला प्रचार चाललाय, ज्या पद्धतीने तुम्ही शमीबाताईंचा प्रचार लढवताय, ज्या पद्धतीने जिकडे शमीबाताई पोहोचू नाही शकत तिकडे तुम्ही पोहोचताय, ज्या पद्धतीने ह्या पक्षाच्या किंवा उमेदवाराच्या ज्या काही छोट्या चुका असतील, कम्या असतील, त्या तुम्ही पदरात टाकून ताईला सगळीकडे पोहोचताय, ज्या पद्धतीने तुम्ही चाललात त्या पद्धतीने आपण नक्की ह्या रावेर मतदारसंघामध्ये इतिहास घडवणार आहोत आणि घडवूनच राहणार आहोत. आणि समोर किती येऊ देत, आपली ताई एकटी बास. समोर आप्पा, तात्या, दाऊद, बाऊ, दाऊद, राऊत कोणी येऊ देत, आपल्याला नाही फरक पडत. आपल्या सर्वांना माहिती आहे की इकडच्या रस्त्याची परिस्थिती होती तेव्हा आपल्या सर्वांसाठी धावून ताई आली होती. कोविडचा प्रश्न होता तेव्हा आपल्या सर्वांसाठी धावून ताई आली होती. इकडे केळी कामगारांचा प्रश्न होता तेव्हा आपल्या सर्वांसाठी धावून ताई आली होती. रावेरची एमआयडीसीचा प्रश्न होता तो उचलला होता ताईंनी. आणि आता तुम्ही नुसतं विचार करून बघा की ताई तर नुसती आपली कार्यकर्ता आहे वंचित बहुजन आघाडीची, चुकून मागून आमदार झाली तर ह्या प्रस्थापितांना घरातनं बाहेर काढून तुडवल्याशिवाय राहणार नाही बघा तुम्ही. आणि आपल्या सर्वांना एक जबाबदारी आहे, आपल्या सर्वांना इतिहास घडवण्याची जबाबदारी. हे बघा, इकडे जितके पण पुरोगामी म्हणणारी लोक येतात ते नुसतं म्हणतात शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र. आज आपल्याला इतिहास घडवायचा आहे. आज रावेरच्या प्रत्येक मतदाराला माझी ही कळकळीची विनंती आहे की आपल्याला इतिहास घडवायची संधी आहे. या महाराष्ट्रातच नाही तर या अख्ख्या भारतामध्ये असा कुठेही मतदारसंघ नाहीये विधानसभाचा किंवा असा कोणताही आमदार किंवा विधायक नाहीयेत ज्या तृतीय पंथी समाजातून निवडून गेल्यात. आणि ही इतिहास, हा इतिहास घडवायची संधी आपल्याकडे आहे. ही संधी आपल्या हातातनं सुटता कामा नये.
आणि नुसतं प्रतिनिधित्वाचा लढा नाहीये. खूप चांगल्या पद्धतीने तय्यबभाई म्हटले की हम धर्म की, जाति की राजनीति नहीं करते, हम राजनीति करते हैं मुद्दों की. आणि शमीबाताईंनी सुद्धा ते रावेरमध्ये करून दाखवलंय. ऊसतोड कामगारांच्या धर्तीवरती एक केळी वेचकांसाठी, केळी कामगारांसाठी एक महामंडळ करायचं काम हे शमीबाताईंनी केलंय आणि त्या आमदार झाल्या झाल्या हे महामंडळ उभं राहणार. रावेरची जी बंद एमआयडीसी पडली आहे ती एमआयडीसी सुरुवात करून केळी उद्योजकाचे धंदे तिकडनं चालू करून रावेर मतदारसंघातल्या युवकांसाठी एक लाख पेक्षा जास्त रोजगार निर्माण करणार ह्याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देतोय. इकडच्या तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून देणं, शिक्षणाची स्थिती बदल बरी करून देणं, इकडच्या महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या शाळा सुधार करून देणं, आरोग्य केंद्र गावागावात चालू करून देणं आणि त्याच्याहून महत्वाचं इकडच्या प्रत्येका वंचिताला न्याय, हक्क आणि अधिकार मिळवून द्यायचं काम शमीबाताई पाटील करणार. आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढीच एक विनंती करतो की रावेरमध्ये इतिहास घडवायची संधी आपल्या सर्वांच्या हातात आहे. हातात पण नाहीये, एका बोटावरती आहे, एका बोटावरती आहे. कितवा नंबरचा? आपल्याला वीस तारखेला उठून मत जेव्हा आपण पोलिंग बूथ मध्ये जाऊ तेव्हा आपल्या सर्वांना माहिती आहे कुठलं बटन दाबायचंय, कुठलं कुठलं आठ नंबर. आणि आपली निशाणी काय, आपली आपलं चिन्ह काय, गॅस सिलेंडर. इकडनं मला आत्ताच माहिती कळाली, चोपडा विधानसभा आपल्याला जो लागून आहे तिकडे एक थोडीशी विचित्र घटना घडली आणि त्याच्याबद्दल बोलणं हे खूप महत्वाचं आहे. तडवी समाजाचे जे शिक्षक अधिकारी होते त्यांना राजीनामा द्यायला लावला आणि हे सांगितलं की आम्ही तुम्हाला तिकीट देतो. आणि मग ऐन वेळेस त्यांनी राजीनामा दिल्यानंतर इकडच्या उबाठा सेनानी त्यांचं तिकीट कापण्यात आलं. ते आपल्यामध्ये इकडे सामील झालेत आणि त्यांनी समीबाताईंना मदत सुद्धा केलेली आहे. मी त्या तडवी सरांना मनापासून धन्यवाद करतो. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला ह्या कृतीतनं एक कळत असेल की इकडचा वंचित हा या प्रस्थापितांचा पाय पुसणं कसं होतं. म्हणजे सोपी सोपी गोष्ट आहे. आपल्या सर्वांचे बरेचसे मित्र असतील तडवी समाजातले. तडवी समाजातल्या एका साधारण माणसाला शिक्षण अधिकारी होण्यासाठी किती मेहनत करायला लागत असेल, किती तळमळ करायला लागत असेल ह्याचा आपण विचार करा.
आणि रातोरात तुला आमदार बनवतो, तुला तिकीट देतो म्हणून त्याला राजीनामा द्यायला लावला आणि आता त्याचं तिकीट कापलं. परत नोकरीवरती अधिकार म्हणून घेणार आहेत का त्यांना? सरकार त्यांना परत घेणार आहे का? एका बिचाऱ्या आदिवासाचं, वंचितांचं फुकटचं तुम्ही आयुष्याचं नुकसान करून ठेवले. अशाच लोकांना तुम्ही सत्तेत बसवलं तर आता एकांचं केलंय, सत्तेत बसवलं तर सर्वांचं करतील. म्हणून या उबाठाची असू दे, काँग्रेसची असू दे किंवा तुतारीची असू दे, आपल्याला तिघांची खानावळ नको. आपल्याला उभी करायची आहे वंचितांची खानावळ. त्या वंचितांच्या खानावळीमध्ये ताट पण आपलं, वाटी पण आपली, रस्सा पण आपला, तो वाढपी पण आपला, स्वयंपाकघर पण आपलं आणि बोकड सुद्धा आपलं. आणि ह्या वंचितांच्या खानावळीमध्ये एकदा तुम्ही आलात, ही वंचितांची खानावळ एकदा उभी राहिली की तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की ह्या महाराष्ट्रामध्ये वंचितांना परत कधीही उपाशी राहायला लागणार नाही. ही आपण सर्वांनी एक गोष्ट गृहीत धरा. आणि परत जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आठ नंबरचं बटन आहे आपलं. किती? आठ. दुसऱ्या बाजूला निशाणी काय? निशाणी काय? उमेदवार कोण? उमेदवार कोण? अरे आवाज नाही येते. उमेदवार माहित नाही का आपल्याला? आपला उमेदवार कोण आहे? आपला उमेदवार कोण आहे? येस, शमीबाताई, तुम आगे बढ़ो, अभी हम सब आपके साथ हैं.